नमस्कार, मी Kalpana, welcome to mom's kitchen. आज मी बनवत आहे देवी देवतांना असं नैवेद्य दाखवला जाणारा पदार्थ म्हणजेच telcha. आपण एक वाटी रवा एक मोठा चम्मच असं तुपामध्ये मस्त लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आणि पाच सहा वेलदोडे जाडसर असं वाटून आपण याच्यात टाकत आहोत. असं मस्त लालसर होईपर्यंत आपल्याला हे रवा भाजून घ्यायचा आहे. आणि आपण रवा मस्त असं लालसर झाल्यावर गॅस बंद करायचं आणि आपण इथे टाकत आहोत अर्धी वाटी गूळ. एक वाटी रवा असेल तर आपण अर्धी वाटी इथे गूळ टाकत आहोत आणि हे गूळ आणि रवा असं मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. नक्की अशा प्रकारे तुम्ही करून बघा, हे telcha खूपच छान होतात, एकदम खुसखुशीत असे लागतात. एकदा करून बघा. आणि आपण सणावारांना हे आपल्या घरी, देवळात कुठेही जात असाल तर हे नैवेद्यासाठी आपल्याला करता येतं पटकन. हे असं आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि ह्याला आता थोडंसं असं पाणी घेऊन आपण ह्याच्यावर एक दोन चार चम्मच पाण्याचा हपका देतोय. असं मिक्स करून घ्यायचं म्हणजे गूळ आणि रवा एकत्र असं एकजीव होतो चांगला आणि आपल्याला हे सारण चांगलं भरता येतं. हे बघा, अशा प्रकारे आपण इथे एक गव्हाच्या पिठाची अशी छोटीशी लाटी घेतलेली आहे. असं छोटी puri लाटून घ्यायची आणि हे बनवून ठेवलेलं आपण सारण आहे हे एक चम्मच ह्याच्यात भरायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त असं भरू शकता. लाटी मोठी असेल तर इथे थोडंसं सारण जास्त तुम्ही भरू शकता. आणि एकदम हलक्या हाताने आपल्याला हे असं लाटून घ्यायचं आहे. ही puri असं फुटून द्यायची नाही, नाहीतर मग हा सारण तेलामध्ये उतरतं. बघा, असं हे झालं, फुटलं असेल तर आपण याला दाबून घेऊया. अशा प्रकारे आपण इथे सर्व पुऱ्या तयार करून घेत आहोत. तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर न नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईकही करा. खूपच छान असं एकदम खुसखुशीत ह्या telcha होतात आणि हे पारंपरिक पदार्थ आहे.
आणि पटकन होणाराही हे गोड पदार्थ आहे. अशा प्रकारे आपण सगळे लाट पुऱ्या लाटून घेऊया आणि तेल तापत ठेवलेलं आहे. अशा गरम तेलामध्ये ही puri सोडायची आणि गॅस इथे मीडियम करायचं आणि परतून दोन्ही साईडला आपण हे मस्त असं तळून घ्यायचं खरबूस होईपर्यंत. बघा अशा प्रकारे हे मस्त एकदम टम अशी फुगलेली आहे. बघा अशा प्रकारे आपण इथे सर्व पुऱ्या तळून घेत आहोत. वाव, खूपच छान अशा ह्या पुऱ्या होतात. हे बघा मी आजच्या नैवेद्यासाठी हे बनवलं आहे. वाव, खूप खूपच छान झाले. हां, नक्की करून बघा, खात राहा. धन्यवाद.